प्रयत्न करत होतो सर, प्रयत्नाबरोबर मी सर पैसा तितकाच झालेला आहे. जवळजवळ सर मी 30 ते 35 लाख रुपये आजपर्यंत घालवले, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असावं, पण एक लमसम आकडा सर. मी हिशोब नाही सर काढला, कारण हिशोब काढला की माणसाला टेन्शन येतं, पण मी हिशोब कधीच बघितला नाही मागं वळून त्याच्याकडे. एक माझं जास्तीत जास्त मी 35 लाखावरच असेल, पण आत नाही. 35 लाख तर निश्चितच मी सर आजपर्यंत घालवलेले आहेत. आणि त्यासाठी सर मेडिसिन खूप, म्हणजे एवढं मेडिसिन घेतली की त्याला काय सांगू शकत नाही. कारण जरी मी सर डॉक्टर नसलो तर मी त्यातली PhD केली, मी डॉक्टरेट केल्यासारखं मला आज वाटतंय. कारण एवढा अभ्यास झाला की सर खूप लय स्ट्रगल केलं, इतकं स्ट्रगल केलं की सर सांगू शकत नाही. आणि ज्यावेळेस मी आरोग्य फॅमिलीत आलो त्यावेळेस आरोग्य फॅमिली सर आम्हाला एवढं भारी गिफ्ट दिले की जे आमच्या मॅडमच्या डिसऑर्डर होत्या ते आपल्या जगातील सकस संतुलित आहाराने पूर्णपणे गेल्या. जेणेकरून आम्ही ज्यावेळेस डॉक्टरांकडे गेलो, ज्यावेळेस त्यांनी चेकअप केलं, त्यावेळेस जे डिसऑर्डर होत्या तो पूर्णपणे गेलेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे तिथनं जे आमची जर्नी सर सुरुवात झाली, खरं ऍक्च्युअली सांगायचं तुम्हाला तर तिथनं सुरुवात झाली, एवढा छान सुंदर रिझल्ट येत गेला. आणि जे डिसऑर्डर होत्या ते डिसऑर्डर कधी गायब झाले सर समजलंच नाही. आणि ती गायब होत असताना आम्हाला आपल्या आरोग्य फॅमिलीने किंवा आपल्या आरोग्य फॅमिलीच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या ग्रेट कोच, आपले सर्व कॉलवरचे कोच असतील किंवा आपल्या महिला भगिनी जी कॉलवर असतील त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला आज प्रेग्नन्सी राहिलेली आहे सर. आणि खूप छान आम्ही फील करतोय. आम्ही दोघं, आम्ही आमची फॅमिली खूप आनंदी आहे सर. एवढे आनंदी आहे की आम्ही सांगू शकत नाही शब्दात, माझ्याकडे ते आता शब्द नाहीत. कारण ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो किंवा ज्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो त्या गोष्ट आमच्या सातत्यात उतरते, स्वप्नात उतरते. आणि काही दिवसातच सर थोडं एक लहानसं बाल आमच्या घरात येते. खूप आनंदी आहे सर आम्ही. आणि ह्याचं सर्व श्रेय म्हणजे माझ्या देवाप्रमाणे माझे बंधुराज, माझे महागुरु अण्णासाहेब गोगरे, प्रियंका मॅडम यांना देईन आणि आरोग्य फॅमिलीचे सर्व कोच आणि जे आपल्या कॉलवरची महिला भगिनी असते त्यांच्या आशीर्वादाने आज आम्हाला झाले. त्याच्याबरोबर मी सर्व पूर्ण फॅमिलीचं किंवा आरोग्य फॅमिलीचं, आपल्या कॉल सगळ्या ग्रेट कोचेसचं, माझ्या देवाप्रमाणे माझ्या भावाचं मी आभार मानेन.
येस, पाहू शकताय आज आपल्या आरोग्य फॅमिलीनं काय दिलेलं आहे, तर हे दिलेलं आहे आपल्या आरोग्य फॅमिलीनं. यस, वजन कमी करणे किंवा वाढवणे हा तात्पुरता गोल आहे, पण कायम निरोगी राहणे आणि आनंदी राहणे. यस, आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यानंतर आनंद काय असतो आज सरांनी सांगितलेलं आहे. इतकं वर्ष ते प्रयत्न करत होते अपत्यासाठी, पण काहीच त्याचा इलाज झाला नव्हता. पण आपल्या आरोग्य फॅमिलीत आल्यानंतर जीवाभावाची भेटली, जीवाभावाच्या माणसांचा आशीर्वाद भेटला, त्यासोबत आपल्या आरोग्य फॅमिलीनं सरांना छान असं एक गिफ्ट दिलेलं आहे. यस, तो आनंद ते शब्दात व्यक्त करू नाही शकत सर, सरांनी मांडलेला आहे. तर समजून घ्या भावना सरांच्या. खूप छान आपल्या आरोग्य फॅमिली आहे, फक्त सातत्य ठेवा. कोच.